मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ इथं एका विवाहितेचा जळीत मृतदेह आढळला, परंतु संबंधित महिला जिवंत असल्याचं समोर आल्यानं घटनेला वेगळंच वळण प्राप्त झालंय. या विवाहितेनं प्रेमासाठी प्रियकराच्या मदतीनं दुसऱ्याच महिलेची हत्या करून स्वतःच्या आत्महत्येचा बनाव रचल्याचं समोर आल्यानं सगळीकडे खळबळ उडाली आहे. अगदी सस्पेन्स चित्रपटाला शोभेल आता कट या प्रेमी युगलांनी रचला होता. मात्र अवघ्या काही तासात पोलिसांनी सत्य उजेडात आणलं. आता जाळलेली महिला कोण याचा पोलीस शोध घेत असून विवाहिता आणि तिचा प्रियकर अटकेत आहेत. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश बनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे, PSI Vijay Pise व सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी धडाकेबाज कामगिरी करून नियोजनबद्ध केलेला खुनाचा आणि आत्महत्या दाखवण्याचा कट काही तासातच आरोपींवरच उलटवला आहे. मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात नागेश सावंत आणि त्यांची पत्नी किरण राहत होते. 14 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास किरण या 23 वर्षीय विवाहितेनं आपल्या शेतातील कडब्याच्या गंजीत स्वतःला पेटवून घेतल्याचं चित्र निर्माण करण्यात आलं. या घटनेनंतर किरणचा नवरा नागेश हा पत्नी वियोगानं रडत होता. त्याचवेळी किरणचे वडील देखील घटनास्थळी पोहोचले. किरणच्या वडिलांनीही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. किरणच्या वडिलांनी तात्काळ पोलिसांना आपल्या मुलीच्या मृत्यूबद्दल चौकशी करण्याची विनंती केली. किरणनं आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय तिच्या माहेरच्यांनी व्यक्त केला. याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला. यातील विवाहिता किरण सावंत आणि तिचा प्रियकर 20 वर्ष निशांत सावंत यांचं काही महिन्यांपासून प्रेम प्रकरण सुरू होतं. विशेष म्हणजे या विवाहितेला 2 वर्षाची गोड मुलगी देखील आहे. आपण दोघं कायमचं पळून जायचं असं या दोघांनी ठरवलं आणि त्यातूनच ही भयानक खुनाचा कट रचला गेला. यामध्ये किरण हिला आत्महत्या केल्याचा बनाव रचायचा, यासाठी गवताच्या गंजीत पेटवून मृत्यू झाल्याचं दाखवायचं असं ठरलं. मात्र यासाठी कुणाचा तरी मृतदेह असणं आवश्यक असल्यानं किरण आणि निशांत यांनी बेवारस वेडसर महिलेचा शोध सुरू केला. 8 दिवसांच्या शोधानंतर पंढरपूरच्या गोपाळपूरजवळ एक वेडसर महिला तिच्या मुलाच्या शोधात फिरत असल्याचं निशांत याला दिसला. त्यानं तिला तिच्या मुलाला शोधून देतो असं सांगून पाटकळ येथील सावंत वस्तीत घेऊन आला. 2 दिवसापूर्वी तिचा गळा दाबून खून करून घटनेदिवशी या गवताच्या गंजीत तिचा मृतदेह ठेवला आणि गवताची गंजी पेटवून दिली. यावेळी त्यांनी किरणचा मोबाईल या मृत महिलेच्या अंगावर ठेवला. रात्री 2:30 वाजेच्या सुमाराला गवताची गंजी पेटवण्यापूर्वी किरणला घरातून बाहेर बोलावलं आणि डाळिंबाच्या बागेत लपायला सांगितलं. यानंतर गंजी पेटवून निशांत निघून गेला. आग भडकलेली पाहताच परिसरातील ग्रामस्थ आग विझवायला आले. यात निशांतही सामील होता. या गंजीमध्ये एका महिलेचा मृतदेह दिसल्यानं किरण हिनंच आत्महत्या केली असं सर्वांना वाटलं. मात्र किरणच्या वडिलांना संशय आल्यानं पोलिसांनी तपास सुरू केला.
आणि या जळालेल्या मोबाईलवरून पोलिसांचा संशय वाढला. सुरुवातीला पतीची चौकशी केल्यानंतर पोलिसांना यात त्याचा हात नसल्याचं दिसलं. यानंतर मोबाईल CDRवरून निशांतपर्यंत पोलीस पोहोचले आणि निशांतनं किरणच्या मदतीनं केलेल्या या प्रकरणाचा उलगडा केला. सध्या विवाहिता किरण आणि निशांत पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Shivshahi News प्रतिनिधी राज सारवडे, मंगळवेढा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.